नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अंतिम आणेवारी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की अंतिम आणेवारीच्या आधारावर शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा भेटत असतो. आता या अंतिम आणेवारीच्या आधारावर कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा भेटणार याची माहिती आपण जिल्हानिहाय, तालुकानिहाय व गावनिहाय घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्याची अंतिम आणेवारी बघण्याचा प्रयत्न करूया, ज्याच्यामध्ये त्र्याहत्तर गावाची आणेवारी पन्नास पैशापेक्षा आत आहे आणि बाकीच्या गावाची आणेवारी पन्नास पैशापेक्षा जास्त आहे. अशा पद्धतीची बुलढाणा जिल्ह्याची आणेवारी आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्याची आणेवारी एकूण पन्नास पैशापेक्षा कमी आहे, त्यामुळे अकोला जिल्ह्यातील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्याचे एकंदरीत आपण जर पाहिलं तर तीनशे त्र्याहत्तर गावाची आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आणि पाचशे अठ्ठ्याण्णव गावाची आणेवारी पन्नास पैशापेक्षा जास्त, ज्यामध्ये जालना एकशे एक्कावन्न गावे, बदनापूर ब्याण्णव गावे, भोकरदन एकशे सत्तावन्न गावे, परतूर सत्त्याण्णव, मंठा एकशे सतरा, घनसावंगी एकशे अठरा गावांचा समावेश आहे. अंबड तालुका एकशे अडतीस गावे, जाफराबाद तालुका एकशे एक गावांचा समावेश आहे. म्हणजे या सर्व गावांची किंवा तालुक्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील आणेवारी बघण्याचा प्रयत्न करूया. वाशिम जिल्ह्यातील वाशिम तालुक्याची आणेवारी सदुसष्ट पैसे, मालेगाव तालुका एकोणसाठ पैसे, रिसोड त्रेसष्ट पैसे, मंगरुळपीर चौसष्ट पैसे, मानोरा त्रेसष्ट पैसे आणि करंजा सहासष्ट पैसे अशा प्रकारे आणेवारी वाशिम जिल्ह्याची आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील एकशे सव्वीस गावाची आणेवारी पंचावन्न पैसे, तुळजापूर एकशे पंधरा गावाची आणेवारी छप्पन पैसे, उमरगा शहाण्णव गावाची आणेवारी त्रेपन्न पैसे, लोहो लोहारा तालुक्यातील सत्त्याण्णव गावाची आणेवारी बासष्ट पैसे, भूम तालुक्यातील त्र्याण्णव गावाची आणेवारी सत्तावन्न पैसे, याचबरोबर परांडा तालुक्यातील एकशे एक्क्याण्णव गावाची आणेवारी अठ्ठावन्न पैसे, कळंब तालुक्यातील सत्त्याण्णव गावाची आणेवारी चोपन्न पैसे, वाशी तालुक्यातील चोपन्न गावाची आणेवारी छप्पन पैसे. एकूण धाराशिव जिल्ह्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा जास्त आहे. याचबरोबर आता मित्रांनो, आपण पुढची आणेवारी यवतमाळ जिल्ह्याची घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता यवतमाळ जिल्ह्याची आणेवारी पाहायला गेलं तर यवतमाळ जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्याची आणेवारी बघूयात. त्याच्यामध्ये यवतमाळ तालुका चोपन्न पैसे, कळंब चाळीस पैसे, बाबुळगाव अठ्ठावन्न पैसे, याचबरोबर दिग्रस अडुसष्ट पैसे, नेर साठ पैसे, याचबरोबर पुसद चोपन्न पैसे, याचबरोबर आपण जर पाहिलं तर पुसदच्या नंतर उमरखेड चोपन्न, उमरखेड एकोणसाठ पैसे, महागाव सत्तावन्न पैसे, केळापूर साठ पैसे, घाटंजी बासष्ट पैसे, राळेगाव साठ पैसे, वणी त्रेसष्ट पैसे, मालेगाव चौसष्ट पैसे आणि झरी जामणी एकूण जवळपास आपण जर पाहिलं तर एकशे सतरा गावाची आणेवारी साठ पैसे काढण्यात आलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचे काही जिल्ह्यांची आणेवारी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामध्ये अमरावती जिल्हा आहे. अमरावती जिल्ह्यातील दोनशे तेरा गावाची आणेवारी बघूयात. एकंदरीत पहिला तालुका अमरावती, अमरावती तालुक्याची आणेवारी पंचावन्न पैसे, भातुकली चोपन्न पैसे, तिवसा तालुका छप्पन पैसे, याचबरोबर चांदूर रेल्वे अठ्ठावन्न पैसे, धामणगाव रेल्वे साठ पैसे, नांदगाव खंडेश्वर चोपन्न पैसे, मोर्शी एकोणसाठ पैसे, वरुड पंचावन्न पैसे, अचलपूर जवळपास पाहिलं तर एकोणसाठ पैसे, चांदूर बाजार सत्तावन्न पैसे, दर्यापूर पंचावन्न पैसे, अंजनगाव सुर्जी चोपन्न पैसे, धारणे एकोणसाठ पैसे, चिखलदरा चौसष्ट चोपन्न पैसे. आणि एकंदरीत या सर्व जिल्ह्याची आणेवारी आपण बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता खूप महत्वाच्या जिल्ह्याची आणेवारी आपण बघण्याचा प्रयत्न करूया, ज्याच्यामध्ये पहिला जी ज्याच्यामध्ये पुढचा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यातील परळी तालुक्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. बीड तालुक्यातील एकंदरीत दोनशे चार गावाची आणेवारी पन्नास पैशापेक्षा जास्त, पस्तीस गावाची आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी. आष्टी तालुक्यातील एकशे सत्याहत्तर गावाची आणेवारी पन्नास पैशापेक्षा जास्त, पाटोदा पन्नास पैशापेक्षा जास्त आणेवारी, वडवणी तालुक्याची आणेवारी सुद्धा पन्नास पैशापेक्षा कमी आहे. सेलू तालुका आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी, गेवराई तालुका पन्नास पैशापेक्षा कमी, आंबेजोगाई पन्नास पैशापेक्षा कमी, केज तालुका पन्नास पैशापेक्षा कमी, माजलगाव पन्नास पैशापेक्षा जास्त आणेवारी आहे. धारूर तालुका पन्नास पैशापेक्षा कमी आणेवारी या धारूर तालुक्याची आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्याची आणेवारी बघण्याचा प्रयत्न करूया. परभणी सेहेचाळीस पैसे, जिंतूर तालुका सत्तेचाळीस पॉईंट साठ पैसे, सेलू तालुका अठ्ठेचाळीस पैसे, मानवत सत्तेचाळीस पॉईंट सात पैसे, पाथरी सत्तेचाळीस पैसे, सोनपेठ पंचेचाळीस पॉईंट चौवेचाळीस पैसे, पालम एकंदरीत अठ्ठेचाळीस पैसे, गंगाखेड अठ्ठेचाळीस पॉईंट पंचवीस पैसे, पूर्णा सत्तेचाळीस पॉईंट ऐंशी पैसे आणि एकंदरीत परभणी जिल्ह्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. पुढचा जिल्हा हिंगोली. हिंगोली तालुका सत्तेचाळीस पॉईंट पन्नास, कळमनुरी सत्तेचाळीस पॉईंट सव्वीस, वसमत अठ्ठेचाळीस पैसे, औंढा नागनाथ सत्तेचाळीस पॉईंट पन्नास पैसे आणि सेनगाव अठ्ठेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी पैसे. अशा प्रकारे या जिल्ह्याची आणेवारी आहे. आता पुन्हा धाराशिव जिल्हा अंतिम आणेवारी, ज्यामध्ये धाराशिव तालुक्याची आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे, तुळजापूर छप्पन पैसे, उमरगा अठ्ठेचाळीस पॉईंट त्रेसष्ट पैसे, लोहारा बावन्न पैसे, भूम बावन्न पैसे, कळंब त्रेपन्न पैसे, वाशी अठ्ठेचाळीस पैसे. पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील नांदेड तालुक्याची आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट सत्याऐंशी पैसे, माहूर सत्तेचाळीस पॉईंट पाच पैसे, हदगाव सत्तेचाळीस पैसे, लोहा सेहेचाळीस पैसे, बिलोरी बिलोली चौवेचाळीस पैसे, उमरी, भोकर, मुदखेड आणि देगलूर या सगळ्या तालुक्याची आणेवारी एकोणपन्नास पैसे आहे. अर्धापूर अठ्ठेचाळीस पॉईंट तेहतीस पैसे, नायगाव अठ्ठेचाळीस पॉईंट तीन पैसे, हिमायतनगर अठ्ठेचाळीस, मुदखेड मुखेड अठ्ठेचाळीस, किनवट अठ्ठेचाळीस, नांदेड अठ्ठेचाळीस, धर्माबाद अठ्ठेचाळीस आणि कंधार अठ्ठेचाळीस पैसे. या सर्व नांदेड जिल्ह्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. आणि आता पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची आणेवारी आपण तालुकाने बघण्याचा प्रयत्न करूया. त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर चोपन्न पॉईंट सहासष्ट पैसे, फुलंब्री छप्पन पैसे, गंगापूर अठ्ठेचाळीस पैसे, खुलताबाद एकोणपन्नास पैसे, वैजापूर बावन्न पॉईंट तीस पैसे आणि सोयगाव सोयगाव सत्तेचाळीस पैसे आणि पैठण त्रेपन्न पॉईंट तीस पैसे. अशा प्रकारे या सर्व जिल्ह्याची आणेवारी बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता या सर्व जिल्ह्यामध्ये ज्या ज्या जिल्ह्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये भेटण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.